तर बघा, आपण रात्री रोकडे हनुमान मंदिर येथे थांबलो होतो विश्रांतीसाठी. हे राम मंदिर आहे येथील नवीन झालेलं. हे हनुमान मंदिर आहे मस्त असं. नर्मदे हर. नागतीर्थ रोकडे हनुमान मंदिर आहे हे. आणि इकडे पण आहे बघा, इकडे आहे ते शनिदेव आहेत. ओम नीलांजन समभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम. तर हे शनी मंदिर आहे गुजरातमधील रोकडे हनुमान मंदिरमध्ये आपल्याला पाहावयास मिळते. आणि इकडे आहे हनुमानजीचंच मंदिर आहे, इथं पण दाखवतो तुम्हाला. तर आरतीमुळे आपण थोडं लेट व्हिडिओ काढतोय, कारण टेप रेकॉर्डर चालू असतं. ओम हनुमंताय हनुमंताय नमः. तर हे रोकडे हनुमान मंदिर आहे आणि परिक्रमावासी बघा तयार आहेत तिकडे. हे आरतीच्या वेळेस वाद्य वाजवलं जातं. हे म इलेक्ट्रिक आहे, म्हणजे मोटरवर चालतं. नर्मदे हर. आणि रामसेतू ज्यावेळेस बांधला गेला तोच दगड इथे ठेवलेला आहे बघा काचेमध्ये. हा हाच तो दगड आहे. रामांनी पूर्ण समुद्र पार करून याचा सेतू बांधून समुद्र पार करून पुढे गेलेले होते रामप्रभू सीतामाईला आणण्या आणण्यासाठी. पुन्हा एकदा बघा मंदिर, सुंदर असे मंदिर. ह्याच मंदिराची कलाकृती इथे काचेत ठेवलेली बघा. त्या मंदिराची कलाकृती आहे, सेम कलाकृती आहे का काचेत ठेवलेली. नर्मदे हर. तर आता हे ज्योतिर्लिंग आहे तेथील महादेवाचे तीन. आणि इकडे पण एक ज्योतिर्लिंग आहे बघा. बाबाजी थोडा साईड हो जाओ ना. अ बाबाजी थोडा साईड हो. एक ज्योतिर्लिंग आहे बघा.
इकडे गणपती गजानन आहेत, तर इकडे हनुमानजी आहेत बघा. नर्मदे हर, हर हर महादेव. प्रस्थान करत आहोत. आपले आसन रेडी करून ठेवलेलं आहे बघा मी. हे बघा, माझी बॅग रेडी करून ठेवलेली आहे आणि पुढे परिक्रमावासी बसलेले आहेत. आता पुढे मार्गस्थ व्हायचं आहे थोड्याच वेळात. नर्मदे हर. तर हे बघा, उमरवती नदी आहे आणि तिकडे ती मायाला जाऊन मिळते. संगम आहे इथे थोड्याच अंतरावरती, एक दोन तीन किलोमीटरवर गेलो संगम आहे मायाचा, उमरवती नदीचा. तर इकडे बघा सूर्यनारायण पण वरती आलेले आहेत आणि आपण पुढे प्रस्थान करतोय उमरवती नदीच्या पुलावरनं. नदीला पाणी नाही इतकं, धुक्याची चादर आहे अजून. सकाळची सकाळची सात साडेसात पावणे आठ झालेले आहेत आता. आणि पुढे जो तो पुढे जाण्याच्या मार्गावरती चलतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. बघूया आज किती वाजेपर्यंत चलतो आणि किती वाजेपर्यंत बल बाला बाला कुंडला जातोत. आज भोजन प्रसादी करायचीच नाही आहे, आपण बिस्किट पुड्यावरती आणि पाण्यावरतीच राहूया आज, बघू. आणि बाला बाला कुंडला जाऊन थांबणार आहोत विश्रांतीसाठी. नर्मदे हर. पुन्हा एकदा या नदीचं नाव सांगतो, उमरवती नदी आहे ही. आणि त्या पुलावरनं चाललोय. उमरवती नदी आणि मैयाचे इकडे संगम होतो. नर्मदे हर. कृष्ण हरी. तर बघा आपण आता अंकलेश्वर शहराच्या मध्यस्थी आहोत. पुलावर आलेलो आहे मी आता, त्या टर्न मारून इकडे आलोय. खूप घाण होती म्हणून काय दाखवू शकलो नाही, पण आता या पुलावरती आलेलो आहे. ही सिटी इकडं आहे आणि आता आपण तो जो पूल दिसतोय तिकडे, त्या पुलावरनं तिकडे प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर. तर कधी पण जे माग प्र परिक्रमावासी आहेत ते माझा व्हिडिओ बघून जे येत आहेत त्यांनी येताना रॉंग साईडने चालायचं आहे, कारण रॉंग साईडने चालल्यानंतर समोर जे वाहन येतं त्या वाहनातून दिसतं बुवा की माणूस समोरून येतोय. आपण जर बरोबरच्या साईडने चाललं तर तिकडून काय दिसत नाही की पुढं कोण चाललंय, त्यांना वाटतं की मोटरसायकल वगैरे चाललेली आहे. मग ते कसं थोडासा धक्का जरी लागला तरी अनर्थ होऊ शकतो, त्यासाठी कधी पण उजव्या साईडने चालायचं आहे. नर्मदे हर. इथे मोठं जंक्शन पण आहे रेल्वेचं, ते दिसेलच आता, चालता चालता दाखवतोच. नर्मदे हर.
त्याला वंदे भारतचं इंजन जोडलंय आणि पुढे प्रस्थान करते रेल्वे. आणि भरपूर मोठी सिटी आहे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर. भरपूर मोठी सिटी आहे. पूल पण भरपूर मोठा आहे हा. आपण आत्ताच उजव्या हाताला प्रस्थान केलेलं आहे. नर्मदे हर. संपत आली ट्रेन. नर्मदे हर, नर्मदे हर. कृष्ण हरी. तर आत्ता शिक सिटी पास करून पुढं आलेलो आहे आणि रेल्वेचं उड्डाण पूल पास करून पुढं आलो आहे. परिक्रमावासी चालतायत काही, एक एक दोन दोन, भरपूर असे परिक्रमावासी रामकुंडाला थांबलेले आहेत आता. नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर, मध्ये हर. आता डांबरी सडक लागलेला आहे. बुलबुल कुंड राहिला इथून सात ते आठ किलोमीटर फक्त. थोड्या वेळात बुलबुल कुंडला पोहोचणारच आहे दोन तासात. आणि आज रात्री विश्रांती तिथेच आणि उद्या दिवसभर विश्रांती तिथेच. उद्याचा ब्लॉक येणार नाही, पण परवा दिवशी ब्लॉक टाकेल. बुलबुल कुंड ते विमलेश्वर हा ब्लॉक येईलच माझा. नर्मदे हर, नर्मदे हर. हा जो ब्रिज दिसतोय हा मुंबई ते अहमदाबाद ब्रिज आहे हा नवीन झालेला. डायरेक्ट मुंबईतून अहमदाबादला काही तासात तुम्ही अहमदाबादला येऊ शकणार. अजूनही काम चालू आहे, मागच्या वर्षी पण दाखवलं होतं. खूप मोठा ब्रिज आहे हा. पूर्ण ट्रेन ब्रिजवरूनच धावणार आहे, खालून थोडीसुद्धा नाही ती. नर्मदे हर. पूर्ण अजून काम बाकी आहे, निदान एक वर्ष तरी लागेल असं वाटतंय. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा मी आता एकटाच चालतोय, परिक्रमावासी काही मागं थांबलेत आश्रमावरती, पण माझं टार्गेट आहे फक्त बलबला कुंड तिथं जाण्याचं. तिथे गेल्यावर बघू भोजन प्रसादी मिळाली तर आहे, नाही तर मग संध्याकाळी भोजन प्रसादी करू. हा सर्व दाखवणार आहे मी तिथलं. नर्मदे हर. तिथे गेल्यावर थोडा आराम करणार, नंतर मग बुलबुला कुंड वगैरे दाखवतो, आश्रम दाखवतो कसा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. अरे तर पुढं आल्यानंतर एक तीन ते चार किलोमीटर हा नवीन एक्सप्रेसचं काम चालू आहे बघा.
आपला मुंबई ते अहमदाबाद एक्सप्रेसवे मेट्रोला चिकटून आहे आणि अशी सुरक्षा पण आहे खाली रस्त्याहून खाली आल्यानंतर. नर्मदे हर. तर या गावाच्या पुढे आपल्याला फक्त दोन किलोमीटर जायचं राहिलेलं आहे बुलब बाला बाला कुंडला जायला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर बघा मी आराम करतोय. तर आराम हा दाखवतो कुठं करतोय ते. बघा झाड आहे एकदम रस्त्याच्या कडेला. ते बाबा लोक चपाती आणि लोणचं देतात आणि चहा पण प्रसादी देतात. नर्मदे हर. बुलबुला कुंडच्या अर्धा किलोमीटर मागे. आता थोड्याच वेळात मी बुलबुला कुंडकडे प्रस्थान करत आहे. नर्मदे हर. तर बघा आपण इथं आराम केला आता आणि बघा या बाबाजींनी आपल्याला दोन पोळ्या आणि लोणचं प्रसादी दिल्यानंतर आपण पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. तर तुम्हाला एक विशेषतः इकडे एक दाखवतोय पुढे गेल्यावर. इकडं जे उभं दिसतंय खांब्यासारखं ना, तर ते डिझेल आणि पेट्रोल काढण्याचं बोरवेल आहे. इथून इकडं प्लांट आहे तो, त्यांनी सांगितलं ते बाबाजींनी. इथं खाण लागलेली आहे, म्हणजे खाण म्हणजे खाली पेट्रोल डिझेलचं हे सापडलेलं आहे, साठा सापडलेला आहे. नर्मदे हर. तर पुढे गेल्यावर दाखवतो गाडी कशी असते ती. बघा हे जे दिसतंय हे जे पेट्रोल डिझेलचे खाण साठा सापडलेला आहे इथे. तर इथून कच्चं तेल असं भूमिगत गट हे करून इकडं प्लांट बनवलेलं, ते प्लांटवर गेलेले बघा. आणि आपल्याला बुलबुल बुलबुला कुंड थोडंच राहिले, थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहोत. आत्ता त्या झाडाखाली आराम केला एक दीड ते दीड तास, पुढे मार्गस्थ झालेला आहे. हे बघा मागून परिक्रमावासी येत आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
तर आता पुढे चाललोय. नर्मदे हर. कृष्ण हरी. तर मी आता बुलबुला कुंड या ठिकाणी आलेलो आहे, प्रस्थान केलेलं आहे. थोड्याच वेळात थांबणार आहे ते. नर्मदे हर,
तो दर्शन कर आओ. अरे ये मंदिरों से तन के ऐसे लूट चले जाओ और उधर से जोर से दिया बोल हो.
नर्मदे हर. तर बघा इथं बस पण येतात. नर्मदे हर. नाही तर आता आपण निघालेलो आहोत बुलबुला कुंडकडे. तर दाखवतो तुम्हाला, मागच्या वेळेस दाखवलं होतं तरी पण यावर्षी दाखवतो. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, कारण आपण इथेच थांबून घेणार आहोत, कारण आता पुढे जाणं शक्य नाही आहे, कारण पुढे भरपूर लांब जायचं आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा पूर्ण सिमेंटचा रस्ता केलेला आहे आणि आपण सकाळी जाताना याच रोडने पुढे जाणार आहोत. इकडे कपडे धुवायला सुद्धा जागा नाही बघा. नर्मदे हर,
हर हर नर्मदे हर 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 हर.
नर्मदे हर.
हा तोच रस्ता आहे ना बाहेर?
हो, नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा हे बुलबुला कुंड आहे. मागच्या वेळेसपेक्षा पाणी जास्त आहे. हे बघा बुडबुडे अजून येत.
हर
नर्मदे हर.
हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर ए मैया
हे बघा नर्मदे हर. तर बघा बुडबुडे येत आहेत.
हर.
या पाण्याने हातपाय धुतल्या चर्मरोग ते सर्व दूर होतात. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा मोठे मोठे बुडबुडे निघतायत. यालाच बाला बाला कुंड म्हणतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा मोठ्याने बुलबुले निघायला लागलेले तर. हे बघा जवळ पण निघतोय, इथे पण निघतोय आणि इथे पण निघतोय. नर्मदे हर. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, कारण की आज आपण इथे विश्रामसाठी थांबणार आहोत. नर्मदे हर. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये सकाळी ठीक सात नंतर चालू होणार. नर्मदे हर. कृष्णारी. तर बघा परिक्रमावासींनी अशी खूप घाण करून ठेवलेली आहे. इथे बाथरूम दाखवतो. आपली मराठी पण कमी नाही आणि एम पीवाले पण कमी नाहीत. बघा हे आत्ता मी ओढलंय थोडंसं. हे बघा कशी घाण करून ठेवलेली, पूर्ण सगळे बाथरूम वगैरे घाण करून ठेवलेले आहेत असे. कृपा करून एकच विनंती करतो की आहे ना, प्लीज कृपा करून असे घाण बाथरूम करू नका. जिथं जमतंय तिथं चांगले आश्रम असतात, तिथे तुम्ही अशी गैरसोय करतात.
पूर्ण बाथरूम दाखवतो. हे बघा, आंघोळीचे बाथरूम तसेच केलेले आहेत. तुम्ही परिक्रमा करायला येता का बाथरूम घाण करायला येता हेच मला कळत नाहीये. तर मी आज आहे ना मनात धरून पूर्ण आहे ना साफसफाई करायचा प्रयत्न करतोय, एकटाच करणार आहे. बघू परत किती घाण होती ते महाराजांना मी व्हिडिओ दाखवतोय आता. हा किती बाथरूम घाण आहे किती नाही, आणि मी स्वच्छ करतोय थोड्याच वेळात इथनं एवढं सगळं. हे बघा कसली घाण करून ठेवलेली आहे, सगळे बाथरूम घाण करतायत. हे बघा असले सगळे बाथरूम घाण आहेत. आता मी आता क-, तोंडाला बांधून क्लीन करून देणार आहे सगळं, आणि महाराजांना दाखवतो हा व्हिडिओ आता, आणि पूर्ण हे केल्यानंतर हा व्हिडिओ दाखवतो. नर्मदे हर, रामकृष्ण हरी.